नमस्कार, मी स्मिता, माय मराठी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळीमध्ये बनणारा एक पदार्थ बघणार आहोत. त्याचं नाव आहे तीळ पापडी. ही खायला खूप छान लागते, कुरकुरीत खुसखुशीत लागते. एरवीसुद्धा तुम्ही बनवू शकता मुलांसाठी खायला, पण खास करून दिवाळीमध्येच हा पदार्थ बनवतात. त्यासाठी आपल्याला करमरी कणिक लागते, गव्हाची करमरी जाडसर अशी आपण जी बट्ट्यांना वापरतो ती लागते. तर आपण बघूया. तर मी इथे कणिक घेतली आहे जाडसर बट्ट्यांची. यात आपण तीळ घालायची आहे. तीळ 2 तास पाण्यात भिजवायची आहे. अशी कोरडी टाकली तर ती त्याच्यामध्ये चिपकणार नाही, ती खाली पडून जाते. ओली जर टाकली तर ती पापडीला छान चिटकून राहते. तर आपण आता ही याच्यामध्ये टाकूया. तर इथे मी ही 3 वाट्या कणिक घेतलेली आहेत आणि तीळ त्यातलं पाणी काढून घेतलं आहे. याची मी तीळ घातलेली आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. साहित्य फार कमी आहे या पापडीला. तेल घालायचं आहे मोहन, एक 4 चमचे तेल घालायचं आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया. झटपट होणारा असा पदार्थ आहे हा तीळ पापडी. असं चांगलं चोळून घ्यायचं तेल. मोहन चांगलं असलं तर पापडी छान लागते आपल्याला खायला. आता आपण याला भिजून घेऊया पाण्याने. घट्ट भिजवायची आपल्याला. तर बघा, अशा प्रकारे मी कणिक भिजून घेतली आहे. अशी भिजवायची थोडी, एकदम पण घट्ट नको. तर आपण त्याला अर्धा एक तास चांगला भिजत घालूया.
चला तर मग आपण आता बघूया आपलं पीठ भिजलं का तर. हे बघा छान भिजून गेलं आहे. हे अर्धा तास भिजवलं मी. आपण आता याच्या पापड्या करून घेऊ. छोट्या मोठ्या तुम्हाला जसं वाटेल तसं केलं तरी चालतं, लहान मोठी केले तरी चालते. आपण आता ते गोल याला आधी आपण कांडून घेऊया. हा गोळा काढल्याने चांगला मऊ होतो आणि पापडीमध्ये छान गोल येते. बत्तीने चांगला कांडून घ्यायचा, हा छान नरम होतो मग. हे बघा मस्त नरम झाला हा असा. असंच जर पापड्या केल्या तर पापडीला आकार येत नाही. असं काढून घेतला तर गोळा नरम होतो आणि मग पापडीला आपल्याला चांगला गोल आकार येतो. हे बघा मस्त नरम झाला आहे. आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. हे बघा असे गोळे करून घ्यायचे. गोळा बघा किती छान मऊ झाला आहे आपण काढला तर बत्तीने. असे गोळे करून घ्यायचे. तर आपण पापडी लाटतो तोपर्यंत आपण हा गोळा सुकू नये म्हणून ओलं कापड टाकायचं आहे, त्याने गोळा आपला ओलसर राहील. आता मग तो कोरडा झाल्यावर परत कांडावा लागतो असं. पापडी जर चिटकत असली तर तुम्ही हे पीठ असं याचंच पीठ लावू शकता किंवा आपली कणिक असते चपातीची ती सुद्धा लावू शकता. पापडी अगदी बारीक लाटायची आपल्याला. बारीक लावली तर ती छान कुरकुरीत होते. हे बघा छान आली, हे अशी बारीक पाहिजे. तर अशा पापड्या लाटून घेतल्या मी या. हे बघा असे छान गोलाकार आले असे बारीक हे करायच्या. इथे मी तेल तापत ठेवलं आहे. आता आपण तळून घेऊया.
अशा प्रकारे या तीळपापड्या तळून घ्यायच्या, थोड्या लालसरच काढायच्या म्हणजे त्या कुरकुरीत राहतात. तर अशा प्रकारे आपली तीळ पापडी इथे तळून झालेली आहे बघा. अशी अशी तळायची, छान खुसखुशीत लागते, कुरकुरीत. आणि तर हा आपल्या इथे तीळ पापड्या तयार आहेत. ह्या व्हिडिओ आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही ह्या तीळ पापड्या नक्की करून बघा, मुलांना पण आवडेल. हे बघा, मोडून दाखवते मी. हे बघा, छान झाले आहेत. तर पुन्हा तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. नंतर भेटू पुढच्या रेसिपीसह. धन्यवाद.